असू दे, भूक नाही दिला का मी आज?
ऐकदा
हे बघ. वाचना.
इथं लागलास का दादा? हा, टाइमपास. तू इथं आलायस ना राहायला? हा.
ठेव. थांब, थांब.
जुन्या आठवणी पुन्हा एकदा सादर करतायत आमच्या समोर संतोष दादा आणि खडबडे काका. त्याला मगाशी तर बघितलं ना मी त्या ब्रेक वड्या, मला खरंच 2000 किती 12-13 पर्यंत, सॉरी 12वीला गाडी दिली ना, 12, 13, 14 पर्यंत तरी सायकल होती माझी, तरी पण दोन दोन सायकल, दोन दोन सायकली.
होय.
मी काय काय केलं असेल सायकलीला, भरपूर काय काय केलं आता पण मी सायकलला. संतोषा माहितीये काय?
बघून घेऊ, वरचे का मधले?
आला हे कोण? नातू, विनयजी नातू.
हा? मधले मधले एवढं नको. मधले ते खाली घे. एवढा टाईट असू दे, असू दे, असू दे. ब्रेक ओपन व्हायला पाहिजे.
नाही तर जाऊ दे सडसडत.
ऑइल लावूनच टाकायचं ना. होय ना? व्हायचं नव्हतं. हा बघ, हा बघ, हा बघ. हा काय इकडे आहे?
तुम्ही कोणाकडे शिकला होता काका आधी काम?
सायकल.
हा,
सायकल निरीक्षण,
फक्त निरीक्षण करून.
फक्त निरीक्षण.
भातगाव ना तुमचा? कुठं काही वेळम?
वेळ.
मग तळीलाच मग जवळ होता तिथून. आमच्या संतोषान भरपूर.
आपल्याला म्हणजे काय आहे, एकदा टेक्निकली माहिती झाली ना सगळी.
हम्म.
मला मुळात ह्याची टेक्निक मशीनरीची माहिती होती ना सगळी.
मा पहिल्यांदा हे असे टायरचे चकवे बिकवे आम्ही लय लावायचो, फोक्सचे ते मनी.
ते सिगरेटची पाकिट ते ह्याच्यात अडकून टर करून मारली.
<laughs> अहो तळीला एक काका आहे ना कोणतरी सायकलवाला आहे, काय त्यांनी सायकल केला नाही मॉडीफाय, पाठीमागं काय हॉर्न पण लावला नाही, परत पायपात काहीतरी बॅटरी वर टाकला नाही त्यांनी. आज सकाळी लय माणसं बघत होती त्याच्याकडे. तुम्ही बघितलं असेल त्याच्याकडे कधीतरी. ॲटलास सायकल घेऊन जातो, ॲटलास सायकल घेऊन जातो.
बघायला पाहिजे.
<coughs>
युट्यूबवर बघितलंय, तू बघत होता, तो फिरतच असतो ते बाईकवरनं, तो लडाखला चालले होते ते.
हो, सायकलवरून. ती इलेक्ट्रिक सायकल आहे तीच ना?
नाही, ती नाही, बाईक होती.
बाईक आहे.
म्हणजे काहीतरी 20-22 लाखाची बाईक होती.
बापरे.
त्याने तो बाईक आणि हे सगळं युट्यूब मराठीच आहे. श्रीमान त्याचं नाव.
त्याला काहीतरी युट्यूबला व्हिडिओ टाकला, स्टार्टच 14,000 नाही झाली त्याची.
हा मग.
आणि आता तो काय मला वाटतं 14 लाख वगैरे असेल मिळवत असेल तो रुपये.
मिलियन. हा रुपये.
<laughs>
मिलियन आहेत का त्याचे ही सबस्क्रायबर?
असतील त्याचे व्हिडिओ असेल, तो वस्ती ते तिथे तिथे तुझं बाईकवर चालूच व्हिडिओ.
टेंट बांधत असेल हा.
ती टीमच आहे सारी ती.
म्हणजे टीम आहे, एकटाचा नाही. म्हणजे विचार करा, हे रायडर लोक आहेत ना, त्यांना पण इन्कम चांगला भेटतो हा. कारण वेगवेगळ्या लडाखला जायचं म्हणजे खायची कामं नाही.
तो मला म्हणजे अगदी
<clears throat> एक आहे तो सायकलनी जातो, सायकलनी महाराष्ट्र पूर्ण जग फिरायचं त्याचं स्वप्न आहे.
म्हणजे
आता संतोष मला कधी सायकल बनवून देईल आणि मी कधी जातोय.
ते स्प्रिंग ह्याच्यात काय नव्हती बसली तुम्ही त्याला नाही दिली तो.
हे सायकलचे ट्यूबलेस टायर नाही का आलेत अजून?
हा आले की बारक्या सायकल नाही आले, यांचे सक्सेस नाही झाले.
हा, ते मोठे मोठे केवढे,
पण ह्यांचे आले सायकल ते काहीतरी 30,000च्या पुढे 25,000.
त्या त्या मोठे टायर आहेत तेच काय केवढे ते भाई, पोरगा एवढाच आणि हाय सगळा.
हो, यांचा पुढे गुरुजींच्या पोरग्याची पण सायकल एवढे टायर होते मोटरसायकल.
हा, केवढा टायर, पोरगा जेवायचा नाही दुपारी, एवढा आहे. <clears throat> सायकल सायकल आता आठवतंय, आपण सायकली दिलेल्या, पण आता आठवतंय कुठेतरी सायकल पाहिजे, कधीतरी उपयोगाला येते. मी पण बघत होतो घेन घेन, पण जाऊ दे मला.
मध्ये हे
<clears throat> हे ब्रेक पण वेगळेच आहे त्यांचे, गिअरवाले असे. हम्म. बोल जुबा केसरी.
येड्याच लागला पाहिजे, येड्याच ब्रेक दाबायला. सुरेश डावल आहेत ना इथले, सुरेश डावल, त्यांची सायकल यायची कायम, पाय भरून येतात सायकल चालवताना.
महाटक्का. काय हा.
अरे त्या सायकलची मागची पुढची बेरिंग बदलली, त्यांना सगळं व्यवस्थित केलं, सायकल अगदी सही. म्हणजे अशी उचललीस ना तर आपोआप चाक फिरायचं. एवढी व्यवस्थित परफेक्ट करून दिली तरी सुद्धा पाय भरतात. तो सुनील पण थकला आमचा, काय बघून फॉल्ट गावायचा नाही. शेवटी तूच बघ, तूच बघ. मी पण बघितलं 3-4 वेळा, नाही सायकल जाईल मस्त जाईल, पण पाय जड जातात.
बॉल मध्ये काय असेल? हं?
आणि एक दिवस काय लक्षात आलं तर येऊन असेच उभे असे सायकल धरून, तो सायकलचा काहीतरी कर झाला.
हं.
काय असं बघत बघत शून्य बघितलं, त्यांचे उभे राहिलेले ते आणि सीटची लेवल बघितली. म्हटलं थांबा तुम्हाला 10व्या मिनिटाला देतो करून.
हा.
1 इंचान सीट वर केली ना, आता म्हणाले परफेक्ट आहे.
नाही, इतके उंच ना.
त्यांना सीट खाली होत होती आणि गुडघा असा झाला ना की दम लागायचा, असं साधारण खाली यायचं ना की त्यांना वय आणि हे पण सांध्याची स्थिती पण बघायला लागते.
दम लागायचा.
भारी आहे बुवा. मी तर सायकलला रंगवली काय होती, लाईटी काय लावल्या ना काय ना काय. आपल्या वेळी ब्रेक वेगळे होते, पण हे वेगळे आहेत, स्प्रिंगवाले आहेत काय?
थांब, एक लागला. हं?
हे वेगळे आहेत ब्रेक हे.
हो हो हो.
आंगडे. माझ्याकडे आहेत अजून सायकलचा भरपूर आहे सामान. सायकल गेली पण सायकलचा ठेवले जपून, मस्त सामान आहे.
त्या स्क्रूवर स्प्रिंग सेट आहे, टेन्शन कमी जास्त झालं.
आठवणीत रे तुझ्या मुकुंदा.
तू मधल्या ह्याच्यात आहे ना? हो कसली? लायनरा लावून घे म्हणजे कसं धरून आवड ते फक्त नट आवडून नाही तर तो लिव्हर एक मागचीच होणार आहे. मागची नाही. यातले आहेत ते पण हे ते खाली काय मला लक्ष नाही. ते सॅम्पलला घेऊन जा, एक ब्रेक करून दिलाय म्हणून बघायला लागणार आहे म्हणून. ते काय सॅम्पल काढले सगळंच बदलायला बसून त्याचं. लायनर लावून
असंच करायचंय मला.
आता असं असं हां. लिव्हर द्यायला. असं इकडे द्यायला.
सायकलचा डिमांड आता कमी झाला हो इकडं. काही ठिकाणी सायकल हा, घाटावर तर सायकल.
आहे सायकल वापरतो.
वावरात जायचंय चला सायकल.
खाली नाही गेलं तर तिथे. त्याचा मधला काढलास काय? हा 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 का काढला? लय होतोय ते, है ना? हम्म. मग काय बसणार ते?